हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे बघा भोगीच्या भाजीची तयारी झाली. सगळं चिरून निवडून घेतलं आहे मी. एक वाटी वांगी घेतलेत, एक वाटी मटार आहे, हे थोडे तीळ घेतले, ते अख्खे टाकायचे. हे गाजर चिरून घेतलं एक मी, हा एक बटाटा चिरून घेतला आहे, टॉमॅटो, ही घेवड्याची शेंगे, ह्या घेवड्याच्या शेंगेच्या दाण्याचे शेंगेचेच हे दाणे आहेत बघा. हे दाणे जुन शेंगा होते त्याचे दाणे काढलेत. आणि हा राजमा आहे, निळा राजमा, ह्या निळ्या राजम्याच्या शेंगा आहेत बघा, ह्या शेंगांचे मी दाणे काढलेत ते. आणि ही थोडे शेंगदाणे आणि दोन बोरं. आणि ही चाकवताची भाजी आवर्जून घालायची असते. चाकवताची भाजी नाही मिळाली तर कोणती चंदन बटव्याची म्हणा, माठाची, पालकची, पण कोणती तरी पालेभाजी घालतातच, असं शास्त्र आहे. चला तर आपण आता ह्या भाज्या मी एक एक करून शिजवून घेणार आहे. हे हरभरे, हा मटार, मटार पण जुनं आहे जरा, हे शेंगदाणे, हा राजमा, हे घेवड्याचे दाणे, हे मी आधी थोडेसे वाफवून घेणार आहे. कारण मग काय होतं, हे बटाटा, गाजर, घेवडा, वांगी लगेच शिजतात आणि जे कडधान्य आहे ते लवकर शिजत नाही, म्हणून मग आधी हे थोडंसं मी वाफवून घेणार आहे. आणि संक्रांतीच्या महिन्यात थंडीच्या दिवसात म्हणजे भरपूर ताज्या भाज्या आलेल्या असतात आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी करायची पद्धत आहे खूप वर्षापासूनची. चला तर आपण ही भाजी करायला घेऊ. आधी मी हे कडधान्य आहे ते थोडंसं वाफवून घेणार आहे. मटार, हरभरे, शेंगदाणे हे सगळं आता मी शिजवून घेते कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन, आणि बाकीच्या भाज्या मी शिजायला घालणार आहे. त्याआधी काय करते, मसाला
आई, काय मदत करायची आहे का?
हो करायचे ना, करते का ये, हे बघ मी दाखवते तुला काय करायचं आहे ते. हे हरभरे, ही घेवड्याचे दाणे, हा राजमा, शेंगदाणे, हे ना हे मटार आपण वेगळे कुकरमध्ये शिजायला घालायचे. म्हणजे ते कसं ह्या भाज्या पटकन शिजतात, घेवड्याची शेंग, वांगी, गाजर ह्या, आणि हे जे दाणे कडधान्य हे शिजत नाही लवकर, म्हणून मग काय करायचं ते जरा दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या कुकरमध्ये. हे बघ इकडे बघ काय काय घेतलं आहे बघ मी. हे थोडं खोबरं आहे, आलं, लसूण, ह्या दोन लाल मिरच्या घेतल्यात, हा कढीपत्ता फोडणीला घेतला आहे. आणि हे बघ हे वाटायचं आहे, तुम्हाला थोडी मदत कर. हे दोन तीन काळी मिरी, दोन तीन लवंगा, थोडे धने, जिरं आणि हे दोन तमालपत्रे मी थोडीशी भाजून घेतली आहेत. आणि हे कारळे, कारळे पण थोडेसे भाजून घ्यायचे. तर तू काय कर, कुकरमध्ये हे सगळे कडधान्य एकी एकीकडे कर, मी तोपर्यंत हे कारळे भाजून घेते. कारळे भाजून घेते थोडेसे, ते लगेच उडतात, थोडेसे गरम करून घ्यायचे.
हे पण त्यातच थोडंसं गरम करून घ्यायचं धने जिरे. हे वाटण करून घेतो तोपर्यंत मी कुकरमध्ये ते कडधान्य सगळं वेगळं भिजलेलं काढून घेते. हां, टाकते सगळं एक एक करून कुकरमध्ये. आपण वाफवून घेऊ ते दोन शिट्ट्या करून. टाक सगळं. हे बघा, ओला हरभरा थोडासा दोन चार दाणे शास्त्राला टाकलाय, तो पण टाक. झालं, ते दे इकडं वाटे. आता आपण हे कुकरमध्ये लावू. हां बस, पाणी जास्त नाही घालायचं. हां बरोबर आहे, एवढं मीठ घालते मी थोडंसं त्यात, मग तू त्याला झाकण लाव. मीठ का घालायचं म्हणजे जरा थोडंसं त्या दाण्यांना मीठ लागतं ना, आपण नंतर घालणार आहे भाजीला ते. लाव झाकण. हे बघा, कुकर लावला, दोन शिट्ट्या होऊ देतो. हे बघ, हे काढते का मिक्सरमधून? काढ. हे वाटण आणि हे कारळं धने वगैरे आपण घेतले ना ते, हे घे, हे घे, ह्यात काढते. तेवढं मिक्सरमधून काढून दे मला. हे पण टाक एकत्र त्यातच. कुकर होतोय तोपर्यंत हे गाजर, वांगी, घेवड्याची शेंग, ही चाकवताची भाजी ही कढईमध्ये वेगळ्या मी भाजी करायला घेते. स्नेहा वाटण करते तोपर्यंत.
आई, आई हे घ्या झालंय.
हां
ह्याच्यात पाणी घालायचंय का?
नाही नाही, पाणी नाही घालायचं. बघू कसं झालं. हे बघा, आता वाटण करून दिलं स्नेहाने. थोडंसं जाडसरच ठेवले, पाणी नाही घातलं आपण. आता शिट्ट्या एकीकडे होतील तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये भाजी घालायला घेते मी. ही दोन शिट्ट्या झाल्या, उतरून ठेवते मी आता. कुकर गार होते तोपर्यंत ह्या भाज्या मी जरा थोड्या परतून घेते. तेल तापलं, मोहरी घालते जरा. जास्त प्रमाणात भाजी आहे, तेल पण जास्तच घालायचं जरा.
ह्याच्यापेक्षा चांगली ब्रँड आहे याच्यापेक्षा.
थोडी मोहरी तडतडू द्यायची, मग जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा. आता हे जे तू वाटण केलंय ना ते घालायचं थोडंसं. हे बघ किती घालायचे दाखवते तुला.
ह्यात काय काय घेतलं आहे आपण? आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, दोन तीन काळे मिरी, दोन तीन लवंगा, थोडीशी दालचिनी, धने असं आपण घेतलं होतं त्यात. हे बघ, आता यात एक एक करून मसाले घालायचे. हळद, हे आपलं घरातलं तिखट आहे, घरातलं तिखट आहे हे. आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, त्याने काय होतं, रंग येतो चांगला. दे इकडं ते देते मला टोमॅटो इकडं. त्या थोड्याशा वाफवून घेऊ कुकर होईपर्यंत. देते. आता काय राहिलं, घेवड्याची शेंग ना देते. तुला माहिती आहे ना आपल्याकडे अशी भरपूर भाजी करतात ती. तुला आता जास्त तिकडे राहायला गेल्यापासून नाही, पण आता यंदा आहेस तू तरी तर. ते दे इकडं चाकवताची भाजी. ती चाकवताची भाजी माहिती आहे ना? ही दोन बोरं ती कापून घेतलेत मी. चाकवताची भाजी जरा नंतर घालू. हलवते का? हलव चांगले जरा. हलव असं. दे आता मी करते. आता यात हे मीठ घातलं मी. आधी आपण त्या चण्या वाटाण्यामध्ये मीठ घातलं आहे ना, तर ह्याच्यात मग थोडंसं कमी घालायचं. ही थोडी भाजी वाफवली की मग ते कुकरमधलं सगळं ह्यात घालून द्यायचं. झाकण ठेवते, थांब. ठेव आता झाकण ठेव. हे आता असं वाफवू देऊ थोडा वेळ. हे तीळ आहेत ना, ते तीळ टाकून देते त्यात मी. आणि ही चाकवताची भाजी परत झाकून ठेवायची.
अच्छा.
हळूहळू बघा भाजीला तेल सुटतं. स्नेहा गेली तिकडं मल्हार उठला म्हणून. आता ह्या भाजीमध्ये मी कुकरमधले चणे वाटाणे सगळं घालते. आता हे परत चांगलं एकत्र शिजू द्यायचं. त्या पाण्यामध्येच आता ही भाजी शिजू देऊ. आपल्याला किती रस्सा सुकी करायची तसं पाणी घालायचं. भाजी शिजते तोपर्यंत भाकरी करून घेते मी. थोडंसं मीठ घालायचं भाकरीमध्ये. भाजीचा गॅस जरा बारीक करते. तीळ लावायची बघा असे. भोगीच्या दिवशी आपल्याकडे बाजरीची तीळ लावून भाकरी आणि ही भो भोगीची मिक्स भाजी हे ठरलेलंच असतं.
काय करते?
भाजी बघ होत होत आली आपली, भाकरी पण झाल्या करून. जरा बघ तर भाजी कशी झाली. हॅलो.
आई वा, मस्त सुगंध येतोय.
हो का? पण ती आपल्याला आत्ता खायची नाही आहे लगेच, नैवेद्य वगैरे दाखवायचा मग खायची.
<laughs>
तुला माहिती आहे ना आपल्या आजी होते तेव्हा किती भाजी करायचो आपण, आपल्याकडे बाजरीच्या भाकरी किती व्हायच्या.
हो.
पण आम्ही पण तसं करतो अजूनही. आपल्याकडे निदान पाच घरी आपण एक एक भाकरी आणि थोडीशी भाजी पाच घरी देतो. आता शहरात जमत नाही तेवढं, तरी पण आपण अजून ती मी प्रथा चालू ठेवली. आता तुम्ही माहिती नाही, तुम्ही करा माझं बघून, पण मी आम्ही तरी अजून चालू ठेवली अशी प्रथा. झाली ना भाजी? झाली आता आपल्या भाकरी पण झाल्यात. झाल्या भाकऱ्या, भाकरी झाल्या आणि भाजी पण झाली आपली. हे बघ, भाकरी पण झाल्या आपल्या बाजरीच्या आणि भाजी पण झाली मस्त. दाखवते तुम्हाला. दही घाल ह्या भातावर. हां, त्या पांढऱ्या भातावर दही भात. आज दही भात पण करायचा असतो. आणि ही खिचडी पिवळा भात, त्याच्यावर तूप घालायचं. हे घे, तूप घाल त्याच्यावर. हे बघ भाजी आपली. हां, ह्याच्यावर तूप घाल. हे बघा, ह्या आमच्या अशा बाजरीच्या भाकरी.
झालंय का?
कशी वाटली आमची सासू सुनांची रेसिपी भोगीची भाजी ता बाजरीच्या भाकरी, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही आपली कुंडीतली कांद्याची पात आहे बरं का.